वृद्धाश्रमाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतो, बाळा वाट तुझी पाहतो. भिजून ओलीचिंब होते सदऱ्याची बाही, भिजून ओलीचिंब होते सदऱ्याची बाही. तुझ्या आठवणीनं, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई. पैसे नकोत बाळा, पैसे नकोत बाळा या वेळेस तुझे मला, पैसे नकोत बाळा या वेळेस तुझे मला. तू स्वतः येऊन जा, तू स्वतः येऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा, बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची खूप चांगली साथ होती, तिची मला खूप चांगली साथ होती. तू भेटायला येशील, तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती, लई दिवस जिती होती. तू भेटायला येशील म्हणून ती लय दिस जिती होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा. आणि कधी घेतला अखेर श्वास, कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजावाजा, झाला नाही गाजावाजा. आणि कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजावाजा, झाला नाही गाजावाजा. माझ्याही हृदयात, माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा, माझ्याही हृदयात फोटो तुझा पाहून जा. बाळा तू मला आपल्या घरी घेऊन जा, बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली, दुष्काळाच्या साली बाळा तुझा जन्म झाला, दुष्काळाच्या साली बाळा तुझा जन्म झाला. तुझ्या दुधासाठी, तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला, तुझ्या दुधासाठी बाळा आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एकच कपडा, वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून ठिगळं जोडून, वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून ठिगळं जोडून. अरे पुरून पुरून घातला. आम्ही दोघांनी पुरून पुरून घातला. साधं घात साधं घातली कापडं आम्ही दोघांनी. साधं क साधं साधी घातली कापडं आम्ही दोघांनी. पण तुला चांगल्या शाळेत घातला, पण तुला चांगल्या शाळेत घातला. अरे फरशी लादी पुशील, मी केर कचरा काढीन. फरशी फरशीला मी पुशीन, मी केर कचरा काढीन मी. सुनबाईचं सगळं गुपगुमान गपगुमान ऐकन मी. सुनबाईचं सगळं गपगुमान ऐकेन मी. सुनबाईचं सगळं गपगुमान ऐकेन मी. नातवंडाचं सगळं लहान सहान काम करीन मी. नातवंडांचं लहान सहान सगळं काम सगळं काम करेन मी. तंबाखूच्या विड्याला तंबाखूच्या विड्याला सुद्धा एक रुपया नाही मागणार मी, नाही मागणार मी. घाबरू नको त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी, असं मी त्यांना कधीच नाही सांगणार. घाबरू नको त्यांचा आजोबा असं मी त्यांना कधीच नाही सांगणार मी, कधीच नाही सांगणार. तुझ्या घरचा घरगडी, तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा. बाळा मला पुन्हा आपल्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता, थकले रे डोळे आता प्राणकंठी आला. थकले रे डोळे आता प्राणकंठी आला. आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला. तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला. सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती रे यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा, थकलेल्या वृद्ध जीवा. किती रे यातना भोगू या थकलेल्या वृद्ध जीवा. झाडाखालच्या त्या थडग्याजवळ, झाडाखालच्या थडग्याजवळ एकदा एकदा बाबा म्हणून जा. झाडाखालच्या त्या थडग्याजवळ नंतर कधीतरी एकदा बाबा म्हणून जा, एकदा बाबा म्हणून जा. आणि जमलंस, आणि जमलंस तुला तर, जमलंस तुला तर तुला आवडत असलं तर, जमलं जर तुला आवडलं असलं, पाया पडून जा, पाया पडून जा, पाया पडून जा, पाया पडून जा. एकदा मला बाबा म्हणून जा, एकदा बाबा म्हणून जा. लेकरा मला आपल्या घरी घेऊन जा, लेकरा मला आपल्या घरी घेऊन जा, मला माझ्याच घरी घेऊन जा, लेकरा मला माझ्या घरी घेऊन जा, लेकरा मला आपल्या घरी घेऊन जा, आपल्या घरी घेऊन जा.